माधवनगर येथील वैशाली सप्लायर्स दुकानासमोर भरधाव वेगात निघालेल्या ओमनी कारने समोरून येणाऱ्या दुचाकीला जोराची धडक दिली आहे आणि या अपघातात गंभीर जखमी झालेल्या सतीश सुरेश बनसोडे, वय वर्ष 22, राहणार आळते, तालुका तासगाव या तरुणाचा मृत्यू झालाय. सदरचा अपघात हा रविवार दिनांक 13 जुलै रोजी रात्री 8:45 वाजण्याच्या सुमारास झालाय. या प्रकरणी सहाय्यक उपनिरीक्षक विनोद कसबे यांनी संजयनगर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे आणि या प्रकरणी कार चालक नितीन बबन बनसोडे, वय वर्ष 37, राहणार नागठाणे, तालुका पलूस याच्या विरोधात गुन्हा दाखल केला आहे. याबाबत अधिक माहिती अशी की मृत सतीश बनसोडे हा आपल्या कुटुंबियांसह तासगाव तालुक्यातील आळते कुटुंब गावामध्ये राहत होता. बनसोडे हा त्याच्या ताब्यातील मोटारसायकल क्रमांक MH 10 EF 8703 वरून माधवनगर ते SANGLI कडे रविवारी रात्री 8:45 वाजण्याच्या सुमारास येत होता. माधवनगर येथील वैशाली सप्लायर दुकानासमोर त्याची दुचाकी आली असता समोरून संशयित नितीन बनसोडे हा त्याच्या ताब्यातील ओमनी कार क्रमांक MH 09 BM 2188 भरधाव वेगात घेऊन आला. समोरून दुचाकीवरून येणाऱ्या बनसोडे याच्या दुचाकीला समोरून जोराची धडक दिली. या अपघातात सतीश बनसोडे हा गंभीर जखमी झालाय. त्याला तातडीनं उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आलं. या ठिकाणी उपचार सुरू असताना त्याचा मृत्यू झालाय. या प्रकरणी सहाय्यक उपनिरीक्षक विनोद कसबे यांनी संजयनगर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. या अपघात प्रकरणी कार चालक नितीन बनसोडे याच्या विरोधात गुन्हा दाखल केला आहे. Bureau report, SBN Marathi, Madhavnagar.